नमस्कार मी जितेंद्र वर्डे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या भारताचा सर्वात मोठा उत्सव आहे मोठा सण आहे आणि त्या दिवशी आपल्याला सार्वजनिक सुट्टी देखील आहे तरी तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आपण काय करत आहात माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नाला जाणार आहे अजून कुठं मित्र मावशीच्या लग्नाच्या वाढदिवसाला जाणार मग काय माझ्या सुट्टी आहे ना मग मस्त पैकी मित्रांबरोबर फिरायला जाणार

आणि त्यासाठी आपल्याला मतदान करणे आपल्या हक्काचा आपल्या आवडीचा उमेदवार निवडणं हे आपल्या काळाची गरज आहे तरी आपली सर्व कामं बाजूला ठेवून तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आपण मतदान नक्की करायचंय करणार ना हो सर्वात प्रथम मी मतदानच करणार पहिलं मतदान आधी मतदान नंतर कॅन्सल आधी मतदान पिक्चर नंतर बघू आधी मतदान निर्भय होऊन मतदान करा